कधी कधी आपले प्रयत्न अपुरे पडतात, कधी वाटतं आता काहीही होणार नाही, पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती एका नवीन गोष्टीची सुरुवात असते, नवी सुरुवात असते. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching institute Pusad. आम्ही वर्ग 5वी ते 12वी, ज्यामध्ये नीट, JEE व CET अशा सर्व विषयांचे क्लासेस पुसदमध्ये चालवतो. अनेक पालकांशी, विद्यार्थ्यांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा पाल्याचा निकाल याबद्दल पालक फार चिंताग्रस्त असतात. काही विद्यार्थी थोड्या अपयशाने लगेच खचून जातात आणि त्यामुळे त्याच विषयावर आजचा हा व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. प्रत्येक प्रयत्न तुमचं ध्येय जवळ आणत असतो. माज पडलात पण उद्या नक्की उभे राहाल, जर हार मानली नाहीत तर. समजून घ्या, यश त्यांनाच मिळतं जे थांबत नाही, जे चालत राहतात. जो प्रत्येक अपयशातून शिकतो, पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो, तोच भविष्यामध्ये खूप पुढे जातो आणि खूप मोठा व्यक्ती होतो. लक्षात ठेवा, पडणे ही चूक नाही, पण उठणं थांबवणं ही चूक आहे. पडूनच राहणं ही मोठी चूक आहे. पडणं साहजिक आहे, पण पडूनच राहिलात तर तुमचं खरं अपयश आहे. हार मानू नका, प्रयत्न करत राहा, कारण तुमचं यश फक्त एका प्रयत्नावरच अवलंबून असू शकतं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. तसेच या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. हार मानू नका, प्रयत्न करत राहा. मराठीमध्ये सुद्धा आपण म्हणतो, प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न करत राहिलात तर एक दिवस नक्की यशस्वी व्हाल. हार मानून बसाल तर मागे राहाल, जग पुढे निघून जाईल. धन्यवाद.